महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांचा आज वाढदिवस, त्या निमित्तानं या ठिकाणी आयोजित कार्यक्रमास प्रथमतः साहेबांना वाढदिवसाच्या मी शुभेच्छा देतो. आणि हा सेवा संकल्प सप्ताह परळी विधानसभा मतदारसंघामध्ये ज्यांनी आयोजित केला त्या आयोजकांचं मी अभिनंदन करतो. या परळी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार साहेब धनंजय मुंडे साहेब यांच्या वाढदिवसाला सुरुवात करून आज दादांच्या वाढदिवसानिमित्ताचा त्याचा समारोप आपण करत आहोत. खरं तर मी हा सप्ताह चालू असताना या ठिकाणी भेट दिली होती. व्यासपीठावर आपल्या सन्माननीय आमच्या ॲडिशनल कलेक्टर मॅडम आहेत. मॅडमना मुद्दाम सांगू इच्छितो की मॅडम, आमच्याकडे डी बी टीसाठी आम्ही प्रयत्न करत होतो. साधारणतः बत्तीसशे तेहतीसशे लोक अजून अद्याप डी बी टी जे संजय गांधी योजनेचे लाभार्थी आहेत ते करणं बाकी होतं. पण मला खरं इथं संयोजकांचं खरं यासाठी अभिनंदन करायचं आहे की मी त्या ज्यावेळी गर्दी पाहिली इथं, त्यावेळी माझ्यासमोर जवळजवळ दोनशे ते अडीचशे लोक त्या डी बी टीसाठी एकत्रित, म्हणजे गे कंटिन्युअस सहा सात दिवसामध्ये, म्हणजे एखादी संघटना एखादा पक्ष जर ठरवला, लोकांमध्ये जाऊन काम करायचं ठरवलं तर साधारणतः लोकांना उद्युक्त करून ह्या ज्या राहिलेली कामं आहेत, समाजोपयोगी कामं आहेत, ती करण्यामध्ये हातभार लावण्यासाठी अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी लोकांनी दिला. या सेवाकाळामध्ये तहसील कार्यालयामार्फत जातीचे दाखले असतील, रेशन कार्डच्या बाबतीत असेल आणि महत्त्वाचं संजय गांधीचं जे डी बी टीसारखं काम शिल्लक होतं ते आपण निपटवण्याचा प्रयत्न केला. केवळ हा सप्ताह पुरता मर्यादित आपलं काम नाही, आपण हे अव्याहतपणे आपल्याला पुढं ऑनलाईन प्रणालीद्वारे पूर्ण करायचंच आहे. पण राजकीय पक्ष आणि प्रशासन जर यांनी एकत्रित अशा स्वरूपाची कामं केली तर निश्चितपणे ही समाजोपयोगी जी कामं आहेत, समाजाच्या उपयोगाची जी कामं आहेत ते शंभर टक्के आपल्याला पूर्ण करता येतील. या निमित्तानं साहेबांचा जो वाढदिवस झाला त्या निमित्तानं मी डॉक्टर संतोष मुंडे या व्यासपीठावर आहेत, त्यांनी त्याच ठिकाणी अपंगांकरता कृत्रिम हात, कृत्रिम पाय, त्यानंतर अपंगांना कुबड्या असे जे काही साहित्य आहे ज्या त्याला गरजेचं, त्याचा जीवन पाठ चालण्यासाठी त्याचं आवश्यक साहित्य आहे ते त्यांनी मोफत देण्याचा कार्यक्रम साजरा केला होता आणि त्या ठिकाणी मी उपस्थित होतो. जवळजवळ त्या ठिकाणी दीड दोनशे लोकांना त्या साहित्याचं वाटपसुद्धा आपण त्या ठिकाणी केलं होतं. त्याच धर्तीवर परळी शहरामध्ये ब्लड डोनेशनचा देखील कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला होता. म्हणजे एकंदर समाजाच्या गरजा लक्षात घेऊन समाजातल्या ज्या वंचित घटक आहेत त्यांना सोबत घेऊन खरं तर असे वाढदिवस साजरे झाले तर शंभर टक्के समाजाचं पण हित आहे आणि ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना शंभर टक्के ह्या लोकांचे आशीर्वाद मिळणार आहेत. मी या कार्यक्रमानिमित्तानं दोन्ही हे नेते जे आहेत, या परळी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, या दोघांनाही मी हार्दिक शुभेच्छा देतो, त्यांना दीर्घायुष्य चिंतितो आणि हा संयोजक या ठिकाणी अतिशय उत्तम प्रकारे हा सेवा सप्ताह, असा सेवा सप्ताह आपण वारंवार ठेवावा, कारण आम्ही पण हा महसूल दिनाचे जे सप्ताह आहेत, समारंभ, समाधान शिबिरं आपण पण सर्कल लेवलवर ठेवत आहोत, त्यातलाच हा एक भाग म्हणून हा संयोजकांचा विशेष आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.